Video shoot. So guys, इकडे ऍक्सिडेंट झाले. गरम गरम.
पोलीस अट अडवलेला आम्हाला पोलिसांनी.
पाऊस जरा थांबलाय.
धोका नाही तुला.
जिजू, आमचा जिजू पण चांगला आहे. त्यांनी जेवायला बोलवले.
हा.
Chicken leg piece.
Hello friend, मी आज सलोनीला फिरायला नेत आहे कुठेतरी लांब. तिला माहीत नाही आहे, काशीद बीच किंवा पेन कासमाल. तर मी आता तिला चिठ्ठी उडून बघतो काय बोलते, कुठली चिठ्ठी उचलते ती, तिथे मी तिला नेणार. सलोनी, कुठे आहेस?
कपडे पटकन सुकत लावते.
कुठे फिरायला जायचंय ना?
हो, अलिबागला. कुठे कुठे जायचं?
दोन चिठ्ठ्या सिलेक्ट करायच्या तुला, तिथे मी नेणार तुला.
चिठ्ठ्या?
हो.
ओप्स, बघू दे. <laughs> पेणला.
पेण.
पेण कासमाल.
ते जे
हा, काय झालं? पावसात एवढ्या?
हो, जाईल पाऊस.
पाऊस बघ किती आहे.
पॅन्चो पहन के जाएंगे हम.
एवढ्या पावसात एवढ्या लांब.
पॅन्चो घालून जाऊ.
संध्याकाळपर्यंत येऊ.
येऊ.
बड्डे आहे ना आपल्या इथे.
बघ, यायचं असेल तर चल, नाही तर राहू दे.
नाही ना, यायचंय मला, एक्सायटेड आहे मी. पटकन मग कपडे हे करते.
चल लवकर चल.
पोरींना काम असत. <laughs>
तू पोरगी आहेस, तू बाई आहेस.
नाही. Hello friends, good morning, welcome to new vlog. तर आता तुम्हाला व्लॉग बघून तर समजलंच असेल की आम्ही कुठेतरी चाललो, पण आम्ही चाललो जरा बाहेर आजचा दिवस फिरायला. म्हणजे आम्ही चाललो पेणला, कासमाल तिकडे. असंच मान्सून ट्रिप जरा प्लॅन केले अचानक भयानक. सो आता आम्ही कधी गेलोय ना, पण मस्त डोंगर एरिया आहे तिकडे आणि भारी व्ह्यू वगैरे आहे. तर आम्ही जरा चाललो. सो व्लॉग तुम्ही नक्की कंटिन्यू करा आणि आम्ही बाईकवर चाललो मस्त पावसाळ्यात. सो बाय बाय. आता आम्ही चाललो आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की दुसऱ्या चिठ्ठीत काय होतं, तर दुसऱ्या चिठ्ठीत होतं मुरुड जंजिरा. म्हणजे आम्ही पहिली लग्नाच्या आधी दरवेळेला जून महिन्यामध्ये, जून किंवा जुलै महिन्यामध्ये पावसाळ्यात मुरुड जंजिराला जायचो. म्हणजे असं तिकडे मस्त पावसात फिरायला. सो आम्ही तिकडे जायचो. तर गेल्या वर्षी नव्हतो गेलो आणि यावेळेला अचानक प्लॅन झाला, कधीच जायचं होतं, तर यावेळेला आम्ही चेंज केला आणि यावेळेला पेणला चाललो कासमाल. सो तिकडचं जरा बघूया, कारण इकडचं आम्ही बघून झालंय फिरून आपल्याकडचं सगळं, त्याच्यामुळे जरा बाहेरचं फिरायला पाहिजे. तर आता आम्ही तिकडे जातोय. पाऊस नाही, आम्ही टँटो घेतले, जॅकेट अजून एक घ्यायचं, एकच आहे. तर बघूया आता तिकडे जाता जाताना गप्पा गप्पा मारत जाऊया. So bye bye. Video shoot.
सो गाईज, इकडे ऍक्सिडेंट झाले बघा, पूर्ण गाडी खाली गेली नेवलीच्या पुढच्या स्टॉपवर. कशी काय गेली एवढी खाली अचानक?
स्पीडला घुसला होता.
डायरेक्ट खालीच? काय लागलं वगैरे नाही नशीब. तर आता आम्ही थोडासा पाऊस पडतोय, नॉर्मल नॉर्मल. आम्हाला नाश्ता करायचा, पण आम्ही डायरेक्ट पोयनाडला गेल्यावरच करू, जाम भूक लागले. आता आम्ही इकडे पेझारी स्टॉपवर आहोत आणि इकडे वडापाव खातोय. ऑर्डर केलेला आहे. हा काय ऑर्डर केलं?
हम्म
वडापाव गरम गरम.
भजी घेऊ भजी.
नको.
कांदा नाव पण चटणी घे, मस्त आहे.
हा कुठली ती नाही आवडत मला. वेगळाच
गॅस नाही त्याला, गॅस संपलाय.
छोटा बिटा.
पाऊस पडतोय जाम जोरात.
पावसाची सुरुवात झाली आणि आता आम्ही इकडून जायला मस्त गरम गरम वडापाव खायला पावसात आणि इथून खाला आणि जायला निघालो. इकडे फेमस चहा पण भेटतो कृष्णाची.
घालूया.
घालायचा? चल मग. मी लोकेशन ऑन केले आणि त्याच्यानुसार चाललोय आणि कधी आम्ही आलोच नाही, सो आम्हाला माहिती नाही. बघूया आपण जाऊया तिथे, जाऊन बघूया कसं काय आहे ते. जरा काहीतरी बाहेरचं बघायला भेटेल ना आपल्याला. मला वाटतं तो डोंगर खूप दिसते.
हो.
सो आता बघूया. रस्त्यावर पाणी
त्यांचो
त्यांच्या जवळ आणि आम्ही पोचलो कासमा. जास्त ह्याच्यावर जायला नको. शेतं बितं लावलेली आहेत.
जास्त पाठी नव्हतो. पहाडी इलाका आहे. पेंचो धाम.
जास्त ह्याच्यावर जायला नको. शेतं बितं लावलेली आहेत.
जास्त पाठी नव्हतो.
पहाडी इलाका आहे. पेंचो थांब.
पाऊस जरा थांबलाय. मस्त. इकडचं पूर्ण तो पेणच आहे काय त्या बिल्डिंगा वगैरे, काय बिल्डिंग वगैरे दिसतात ते सगळं. व्ह्यू एक नंबर आहे, भारी आहे भारी. केस उडतात यार. पाऊस आला, मी बोलली ना, घाल, जोरात आला पाऊस. घाल पटकन, जाम जोरात पाऊस येईल.
तुला फोटो हवाय ना?
Thank you thank you. Next कुठून घालू?
फुल पाऊस आला, पटकन घाल पेंचो घाल.
अरे कुठे आहे डोकं?
डोकं नाही तुला.
ती पर्स राहिली माझी घालायची.
फुल पाऊस आला,
जाम जोरात पाऊस आला आणि आता आम्ही चाललो.
फुल एन्जॉय. <laughs> माझं डोकं काढ.
पूर्ण आता काय दिसतच नाही पावसात ना, धुकं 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 झालंय पूर्ण. तर आता आम्ही अलिबागला पोहोचलो आणि इकडे हॉटेलला आलो सागर सावले. खूप भिजलो यार, पूर्ण म्हणजे पूर्ण भिजलो. जाम थंडी लागते पण मस्त वाटलं ना.
लागते
तर आता आम्ही जरा पेट पूजा करतोय कारण जामच भूक लागले. किती दिवसांनी जरा बाहेर आलो जेवायला.
असतील लोक तुला आधी बोललीस.
<laughs> सो आपण भेटूया थोड्या वेळाने.
सात आहे.
तोपर्यंत आम्ही मस्तपैकी खातो पितो. आम्ही ऑर्डर केले चिकन कोल्हापुरी, म्हणजे आम्ही ते तेच ऑर्डर करतो नेहमी. सो केले आणि मस्त निघूया मग थोड्या वेळाने अलिबागमध्ये काहीतरी घेऊ आणि निघू. सो भेटू घरी गेल्यावर. Bye bye.
बा
तर आता आमचं जेवण वगैरे, आमचं जेवण बिवण झालं आणि हायकर सानिका आले खूप दिवसांनी. काय बोलशील? काहीतरी बोल जरा माझ्याबद्दल, काहीतरी बोल माझ्याबद्दल.
तुझ्याबद्दल बोलू?
तू कोणाबद्दल बोलशील?
सौरभ बद्दल. आमचा जिजू, आमचा जिजू जाम चांगला आहे.
बोल. <laughs>
मला त्यांनी जेवायला बोलवले.
मी बोलवले आणि त्यांचं नाव सांगते.
घरी पण आहे आमच्या जवळ.
तो घरी पण बोलवते मला.
मी पहिला व्हिडिओ कॉलवरती मी बोलली तुला, लक्षात आहे ना? हा,
तू जान आहेस रे मेरी.
<laughs> Okay okay.
तर गाईज आम्ही फिरून फिरून आलो आणि घरी आलो, मस्त झोपलेली मी आणि उठली आणि आता चहा वगैरे बनवते. मके उकडत टाकले मस्त गरम गरम, कारण पावसात एवढी भिजलो ना पूर्ण. घरी आल्यावरती आंघोळ केली आणि थोडीशी झोपली. आता उठली, फ्रेश झाली, हातपाय वगैरे धुतले आणि आता मी चहा वगैरे पिते. आणि आमचे आहोंनी मके टाकलेत उकडत. काय करतात? आणि मी ते दूध गरम करत ठेवते आणि मस्तपैकी चहा बनवते. तर आता आम्ही निघालोत आणि आता आम्ही चाललो बड्डेला. आमच्या समोरच बड्डे आहे. ती मी रोज रील्स टाकते तिची गार्गी. तर आम्ही मस्तपैकी रेडी बिडी झालोय छानपैकी आणि आता आम्ही चाललो. जाम गर्दी, जाम माणसं, लोक काय आहेत.
फुल झाले पब्लिक.
हा, आत्ता इकडे जेवायला बसली.
चिकन देखते.
चिकन लेग पीस. जावई जावई परिवार बसले आणि इकडे सगळी जेवून झालीत, अजून तिकडे जेवतायत.